बदलापूर प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून राज्याचे गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांची मागणी. बलात्काऱ्यांना फाशी द्या. महाराष्ट्रामध्ये जे बाल अत्याचार होत आहेत याची नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. बदलापूर घटनेची सखोल चौकशी व्हावी. गुन्हा नोंदवण्यास दिरंगाई केलेल्या पोलिसांची चौकशी होऊन जे कसूरवार पोलीस आहेत त्यांना सेवेतून बडतर्फ करावे. संपूर्ण भारतामध्ये जे ड्रायव्हर विद्यार्थी वाहतूक करतात त्यांच्या वर्तवणुकीचे दाखले पोलिसांनी तपासले पाहिजेत. पोलीस यंत्रणेमार्फत किमान 3 महिन्यातून एकदा संपूर्ण भारतामध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या, शिपाई व ड्रायव्हर यांची संयुक्त पोलीस स्टेशनमध्ये बैठका घेणे व विद्यार्थ्यांनी व विद्यार्थ्यांच्या संरक्षणासंदर्भात त्यांना सूचना देणे. आरोपीला जलदगती न्यायालयाचे उभे करून लवकरात लवकर फासावर लटकवणे याकरता चांगल्या वकिलाची नेमणूक करणे. 6 महिन्याच्या आत आरोपीला फाशी होईल याची सरकारने तरतूद करणे, जेणेकरून गुन्हेगारीला आळा बसून शालेय मुली व मुलांवर अत्याचार कमी होऊन त्यांना संरक्षण मिळेल. यासह अनेक सूचनांचं निवेदन मिरज शहर DYSP मार्फत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांना निवेदन देण्यात आले आणि जनतेमधील असलेला रोष, चीड संदर्भात माहितीही देण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षकांनी आपले निवेदन पंतप्रधान कार्यालयापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करू असे आश्वासन निवेदन स्वीकारताना यावेळी भीम आर्मीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख, सात गवंडी, शिराज शिकारी, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नाशिर शेख, शहाबाज सय्यद, ताहिर कनवाडे, मोहम्मद हनीफ मुजावर, रशीद पठाण, जैन सय्यद, शोहेब कनवाडे, शाहिद अल्ली सहित भीम आर्मीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील बदलापूर येथे लहान शाळेतील लहान मुलीवरती जे अत्याचार जे झालेला आहे, त्यासाठी आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख त्यांच्या वतीनं पहिला जाहीर निषेध करतो आणि जे अत्याचार झालेला आहे त्यांना न्यायालयामध्ये फास्ट खटला चालवून त्यांना फाशी शिक्षा व्हावी आणि जे घटना जी घडलेली आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. त्याकरिता प्रशासनाने ना जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांना फाशी शिक्षा द्यावी आणि भविष्यात असं काही घडता कामा नये. आणि आमचे जे गृहमंत्री साहेब आहेत, जे गृहमंत्री आहेत, त्यांनी आपली नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. आणि आम्ही प्रशासनाला एवढी विनंती करतो की आता जी घटना घडलेली आहे ते भविष्यात पुन्हा कधी घडू नये यासाठी आपण ना एक प्रयत्न करावे की महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारतातील जेवढे जेवढे काही शाळा वगैरे आहेत, स्कूल, कॉलेजेस, तिथले जे रिक्षाचालक, बस ड्रायव्हर शाळेचे आणि शिपाई यांची 2 ते 3 महिन्यामध्ये एकदा मीटिंग घ्यावी आणि हे जे रिक्षाचालक आहे, बस ड्रायव्हर आणि शिपाई आहे, हे निर्व्यसनी असावा याची काळजी जरा प्रशासनाने घ्यावी. आणि जे घटना जी घडलेली आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे एक अत्यंत चुकीचा प्रकार घडलेला आहे, म्हणून प्रशासनाला एवढी विनंती करतो, त्यांनी जे जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी आणि त्यांना फाशी शिक्षा द्यावी. जर असं पुन्हा कधी काय असं घडलं की महाराष्ट्र.